खोल खड्ड्याचा अडथळा, वासुंद्री रस्त्यावर अपघाताचा धोका कायम. टिटवाळा पश्चिमेकडील मांडा भागातील वासुंद्री रोडवर गणेश प्रतिमा सोसायटीच्या समोर एक भीषण खड्डा वाहन चालकांच्या डोकेदुखीचे कारण ठरत असून रोजचा प्रवास धोक्याचा बनला आहे. रस्त्याच्या मध्यभागी असलेला हा खोल आणि पावसाच्या पाण्याने भरलेला खड्डा वाहनांसाठी जीवघेणा सापळा ठरत आहे. विशेषतः दुचाकीस्वार आणि छोट्या वाहनधारकांना याचा फटका अधिक बसतो. रस्त्याच्या कामासाठी MMRDAकडून सुरू असलेली कामे ठराविक नियोजनाविना सुरू असल्याने संपूर्ण रस्ता खड्ड्यांनी पोखरलेला आहे. या भागातून शाळकरी मुलं, नागरिक आणि बाजारपेठेकडे जाणारे पादचारी मोठ्या अडचणीत आहेत. महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन www.mumbaideadline24.com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर यूट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन 24 हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.